नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता जसं की navratri साठी आपण गरबा खेळायला किंवा दांडिया खेळायला जेव्हा बाहेर पडतो तेव्हा त्याच्यासाठी आपण एवढे 9 दिवस विचार करतो की कोणते कोणते आउटफिट घालायचे आणि त्याच्यासाठी आपण खूप छान मस्त शॉपिंग सुद्धा करतो, म्हणजे ऑनलाईन असू दे किंवा मग तुम्ही दुकानात जाऊन घेणार असाल तरी सुद्धा. मी बघते की काही काही मुली खूपच पैसे खर्च करतात त्याच्यासाठी आणि मला असं प्रामाणिकपणे वाटतं की इतकेही पैसे खर्च करायची तुम्हाला खरंच काही गरज नसते, कारण बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या तुम्ही मिक्स अँड मॅच करून तुमचा स्वतःचं सुद्धा आउटफिट डेफिनेटली क्रिएट करू शकता. तुमची स्वतःची क्रिएटिव्हिटी यूज करून तुम्ही तुमचा स्वतःचा आउटफिट त्याच्यातून काहीतरी क्रिएट करू शकता. सो असे बरेच स्टायलिंग ऑप्शन्स असतात, फक्त विचार करावा लागतो ते तुमच्या क्रिएटिव्हिटीसाठी. जसं की चनिया चोली किंवा लेहंगा चोली आणि छान मस्त फ्लेअरचे लेहंगा वगैरे मुली बघत असतात आणि लोकल मार्केटमध्ये सुद्धा आता बरेच असे अवेलेबल सुद्धा होतात ह्या दिवसांमध्ये आणि त्याच्यावरती डेफिनेटली पेअर करण्यासाठी छान मस्त असे एम्ब्रॉयडर्ड मिरर वर्कचे ब्लाउजेस वगैरे सुद्धा हवेच असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक्झॅक्टली तुम्हाला हे सांगणार आहे की आता सध्या जसं की आपण ऑनलाईन वगैरे सुद्धा हे असे ब्लाउजेस परचेस करायला जातो आणि इनफॅक्ट मी सुद्धा काही ब्लाउजेस Meeshoवरून घेतलेले होते, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. बट मला असं वाटतं की त्याच्यावरचे काही ब्लाउजेस बघितल्याच्या नंतर मला असं लक्षात आलं की ह्याच्यासाठी आपण पैसे का घालवायचे आणि ते सुद्धा इतके, जिथे की तुम्ही स्वतःच ते ब्लाउजेस घरच्या घरी बनवू शकता. आता ते कसे, तर ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया, पण नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा, शेअर करा आणि छान छान तुमच्या कॉमेंट्स करा आणि हाईप करायला विसरू नका. सो सगळ्यात पहिलं तर मला तुम्हाला हे सांगायचं की मी असं नाही म्हणत की तुम्ही ब्लाउजेस अजिबातच ऑनलाईन परचेस करू नका किंवा काय असं. मी सुद्धा ऑनलाईन डेफिनेटली परचेस करते. इनफॅक्ट मी ऑनलाईनच शॉपिंग जास्त करते. परंतु असे काही ब्लाउजेस आहेत किंवा असे काही पीसेस असतात जे मला असं वाटतं की तुम्ही ऑनलाईन घ्यायची काहीच गरज नाही, जिथे की तुम्ही स्वतःच ते रेडी करू शकता घरच्या घरी. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला इथे फोटो दाखवते. तर हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता. हे ब्लाऊज जेव्हा मी बघितलेलं तेव्हा मला हे घ्यायचं होतं, माझ्यासाठी घ्यायचं होतं, कारण मला तुमच्याबरोबर तो व्हिडिओ शेअर करायचा होता. मला छान छान सुंदर असे ब्लाउजेस तुम्हाला दाखवायचे होते. सो हे ब्लाऊज मी जेव्हा बघितलं तेव्हा नंतर ह्याचा जो पूर्ण पॅच आहे तो तुम्ही बघू शकता. तो पॅच जो आहे ना, तर वेगळं काही नाहीये, सिम्पल ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती तो पूर्ण पॅच लावलेला आहे. ओके, सो सेम पॅच मी Meeshoवरती बघितला आणि तो इतका स्वस्त होता. सो मी काय केलं की तो पॅच घेतला आणि तशीच जी बाजूला त्याला जी शेलची लेस म्हणजेच कवडीची लेस लावलेली आहे ना, तशी लेस, आता लेसेस तर सगळ्याच प्रकारच्या Meeshoवरती काय लोकल मार्केटमध्ये सुद्धा दुकानात सुद्धा तुम्हाला आरामात मिळतात आणि खूप स्वस्तात असतात ह्या लेसेस वगैरे. तर तसेच आणि खरं सांगायचं तर navratri च्या ह्या दिवसांमध्ये म्हणजे जेव्हा आपण हे गरबा दांडियाचे इव्हेंट होणार असतात तर navratri मध्येच 9 दिवस गरबा किंवा दांडिया इव्हेंट होतात, बाकीच्या वेळेला नाही. तर मग अशा वेळेला तुमच्याकडे जास्त करून हे जे वेगवेगळ्या प्रकारचे मिरर्स असतात वेगवेगळ्या सायझेसमध्ये, शिवाय छान मस्त अशा कवडीच्या लेसेस वगैरे, कलरफुल अशा प्रकारच्या लेसेस, पॅचेस वगैरे हे सगळं ना तुम्ही खरं तर तुमच्यासाठी घेऊन ठेवायला पाहिजे, जेणेकरून ते पुढे जाऊन सुद्धा तुम्ही छान मस्त तुमचा लेहंग्याला किंवा तुमच्या ब्लाऊजला छान मस्त वर्क करून घेऊ शकता. सो मी तसंच ह्या सगळ्या लेसेस घेऊन ठेवल्या आणि मग त्याच्यापासून मी स्वतःच माझं ते ब्लाऊज तयार केलं. आता ते कसं, तर एक प्लेन सॉलिड कलरचं ब्लाऊज. आता ब्लाउजेस म्हणजे कुठले की एकदम जे जुने तुमच्याकडे पडून असतील, जे तुम्ही यूजच करत नाही आहात किंवा अगदी रेअरली तुम्ही यूज करता. आता मीशोवरती खूप स्वस्तामध्ये सिम्पल प्लेन असे सॉलिड कलरचे ब्लाउजेस आहेत जे स्वस्तात तुम्हाला मिळतात. तर हे मी खूप आधी घेतले होते, कारण की ऑफकोर्स मी आता यूट्यूब करते आणि व्हिडिओसाठी वगैरे मला ते साडीसाठी किंवा तात्पुरते घालायला मी ते प्रिफर करते. तर मग अशा प्रकारचे ब्लाउजेस तुम्ही सुद्धा तुमच्यासाठी घेऊन ठेवू शकता आणि मग अशा वेळेला ते उपयोगी पडतात. मग सिम्पल प्लेन जी ब्लाऊज असतं त्याच्यावरती हे जे पॅच असतात ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही एक्झॅक्टली तेच केलं. हे सगळे ब्लाउजेस जे आहेत ते मी स्वतः घरी तयार केलेले आहेत आणि मला तुमच्याबरोबर ते शेअर करावेसे वाटले म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. सो इकडे तुम्ही बघू शकता. सो एक्झॅक्टली जसं तुम्ही फोटोत बघताय सेम तसंच हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे आणि काही जास्त मेहनत सुद्धा लागली नाही, फक्त हे लेसेस लावावे लागले, मिरर वगैरे वरून तुम्ही पेस्ट करू शकता आणि फक्त हा जो पॅच आहे तो तुम्हाला रेडीमेड मीशोवर मिळतो. सो अशा प्रकारे हे ब्लाऊज माझं रेडी झालं आणि कोणत्याही प्लेन ब्लॅक कलरच्या स्कर्टवरती किंवा रेड कलरच्या स्कर्टवरती किंवा छान मस्त तुमचा कोणत्याही असा छान सॉलिड कलरचा, मेन म्हणजे प्लेन एकाच रंगामध्ये जर तुमचा असा घेरा असलेला छान मस्त लेहंगा असेल तर त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारचं हे ब्लाऊज डेफिनेटली कॅरी करू शकता. आणि कॉलेज गोईंग गर्ल्स असतील ज्या एकदम छान मस्त ज्यांना आवडतात असे वेगवेगळे आउटफिट घालायला, तर त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट ऑप्शन आहे. आणि मेन म्हणजे गरबा खेळण्यासाठी किंवा दांडिया खेळण्यासाठी जास्त काय असतं महत्त्वाचं तर ते कम्फर्ट. सो अशा प्रकारचे तुम्ही कपडे वापरता किंवा आउटफिट घालता ज्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबली राहून गरबा किंवा दांडिया खेळू शकता आणि एन्जॉय करू शकता. सो अशा प्रकारचं हे फर्स्ट ब्लाऊज आहे. सो डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारे हे घरी तयार करू शकता आणि त्याची प्राइस पण तुम्ही मीशोवरती बघू शकता की किती आहे आणि त्याच्यापेक्षाही अर्ध्या किमतीमध्ये खरं तर घरच्या घरी हे ब्लाऊज रेडी झालेलं आहे. सो हे माझं फर्स्ट ब्लाऊज आहे जे मी तुम्हाला इकडे दाखवले. तर पुढे सेकंड एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय हे सुद्धा. तर हे पण एकदम फुल्ली मिरर वर्क आहे. मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की मिरर वर्क जास्त असतं. सो अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे आणि हा पण मी पूर्ण रेडीमेड असा पूर्ण हा पॅच तुम्हाला मिळतो मीशोवरती. सो अशा प्रकारचा हा पॅच घेऊन फक्त एक प्लेन सिम्पल ब्लाऊज घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्ही हे अशा प्रकारे छान मस्त शिवून घेऊ शकता आणि ह्याला बाजूला सुद्धा अजून छान मस्त तुम्ही डेकोरेट करू शकता. कवडीची जी लेस असते ती लावू शकता किंवा सिंगल कवड्या मिळतात त्या लावू शकता किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारची लेसेस मिळतात त्या लावू शकता. हवं तसं तुम्ही त्याला डेकोरेट करू शकता. सो अशा प्रकारचं हे ब्लाऊज आहे जे खूप मस्त रेडी झालेलं आहे आणि कोणत्याही माझ्याकडे एक बांधणीचा लेहंगा आहे, सो त्याच्यावरती मी हे घालून छान मस्त माझा आउटफिट तयार करू शकते. सो अशा प्रकारे हा माझा हे नेक्स्ट ब्लाऊज आहे जे मस्तपैकी माझं रेडी झालेलं आहे. नेक्स्ट तुम्ही हे बघू शकता, हे पण ब्लाऊज मी स्वतःच घरी बनवलेला आहे. आणि हे सिंगल म्हणजे असं सिम्पल ब्लाऊज होतं प्लेन, आणि त्याच्यावरती मी हे सगळं ह्या अशा सिंगल असे जे शेल्स मिळतात कवड्या ते मी पूर्ण स्टिच करून घेतले आहे दोन्ही साईडला. आणि अशा प्रकारचे पण ब्लाउजेस तुम्ही बघू शकता मीशोवरती तुम्हाला दिसतील. आणि प्राइस बघाल तर OMG म्हणजे प्राइस पण एकदम 500च्या वरती वगैरे आहे. बट अशा प्रकारचं जर मटेरियल तुमच्याकडे अवेलेबल आधीच असेल आणि मिरर वगैरे हे कसे स्वस्त पण मिळतात आणि बऱ्याच वेळेला तुम्ही ते यूज करू शकता. सो अशा प्रकारे मग मी इकडे थोडंसं मिरर वगैरे लावून हे जे असे मध्ये तुम्ही बघताय थोडेसे असे चक्रीसारखे दिसतायत ते, तर अशा प्रकारचं पण हे मी ब्लाऊज स्वतःच घरी रेडी केलेलं आहे. किती सुंदर दिसते तुम्ही बघू शकता. सो हे सुद्धा तुम्ही छान मस्त लेहंग्यावरती पेअर करू शकता. सॉलिड कलरचा म्हणजे प्लेन असा तुमचा घेरदार स्कर्ट वगैरे असेल त्याच्यावर पेअर करू शकता, खूप सुंदर दिसेल. सो अशा प्रकारे हे नेक्स्ट ब्लाऊज आहे जे मी रेडी केलेलं आहे आणि खूप सुंदर दिसतंय हे सुद्धा. खरं तर सगळं तुमच्या क्रिएटिव्हिटीवरती आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही अजून छान छान मस्त डिझायनर स्वतःचे स्वतः ब्लाऊज रेडी करू शकता. त्याच्यापुढे मी तुम्हाला सांगेन की अजून असे मी फोटो दाखवते, तुम्ही त्याच्यात बघू शकता. हे जे ब्लाउजेस आहेत ना, तर हे सगळे हे तर तुम्ही आरामात करू शकता, कारण की पॅचेस वगैरे मिळतात, फक्त ते पॅच घेऊन तुम्हाला शिवून काढायचे आहेत प्लेन ब्लाऊजवरती. मग तुम्ही कशाला ह्याच्यासाठी ऑनलाईन शॉपिंग किंवा अशी खरेदी करायला पाहिजे वेगळी जाऊन ब्लाऊजसाठी, कारण की हे ब्लाउजेस आपण ह्या ठराविक ह्या दिवसांमध्येच वापरतो, नंतर तर परत तुम्ही कुठल्या साडीवरती वगैरे जाऊन वापरणार नाही आहात. तर मग अशा ह्याच्यासाठी तुम्ही कशाला तुमचे पैसे वेस्ट घालवायचे. सो हे तुम्ही डेफिनेटली घरच्या घरी छान मस्त रेडी करू शकता आणि अगदी कमी सामान लागतं. नेक्स्ट मला अजून एक ब्लाऊज तुम्हाला इकडे दाखवायचं आहे. सो हे तुम्ही बघू शकता, हे एक ब्लाऊज आहे. सो असा हे फॅब्रिक मी घेतलं होतं खरं तर, पूर्ण असं म्हणजे कपडा होता जसा आपण ब्लाऊज शिवून घेतो. सो अशा प्रकारचा मी हा कपडा घेतला होता, पूर्ण हे कचवर्क एम्ब्रॉयडरी होती आणि अशा प्रकारे मी ह्याचं ब्लाऊज माझ्यासाठी स्टिच करून घेतला आणि खूप स्वस्तात, मला वाटतं मी 200 रुपयाचं समथिंग मी हा कपडा घेतला होता, ब्लाऊज पीस घेतला होता आणि ह्याचं मी छान मस्त अगदी कमी किमतीमध्ये हे ब्लाऊज माझ्यासाठी शिवून घेतलाय. आता ह्याला पण तुम्ही छान मस्त डेकोरेट करू शकता, छान मस्त लेसेस, कवडीची जी लेस असते ती लावून घेऊ शकता. इथे स्लीव्सला वगैरे पण खूप सुंदर, इनफॅक्ट मला पण करायचं होतं बट मला वेळ नाही मिळाला तेवढं करण्यासाठी. सो अशा प्रकारे मला पण हे ब्लाऊज छान मस्त माझ्यासाठी डेकोरेट करून घ्यायचं. तर तुम्हीच बघा की किती छान मस्त याच्यावरती एम्ब्रॉयडरी आहे आणि अगदी सिम्पल ब्लाऊज शिवलेला आहे मी अशा प्रकारे. बॅक साईडला पण सेम तशीच तुम्हाला ही एम्ब्रॉयडरी मिळते. मी अशा प्रकारे कचवर्क एम्ब्रॉयडरी केलेली किंवा ही जे थ्रेड एम्ब्रॉयडरी प्लस मिरर वगैरे लावलेली जे एम्ब्रॉयडरी केलेले पीसेस मिळतात म्हणजे फॅब्रिक मिळतात, तसं फॅब्रिक घेऊन सुद्धा तुम्ही तुमचं स्वतःचं ब्लाऊज तुम्हाला हवं तशा स्टाईलमध्ये शिवून घेऊ शकता आणि त्याला छान मस्त लेसेस लावून त्याच्यावर छान मिरर वर्क करून घरच्या घरी एक छान सुंदर असं डिझायनर ब्लाऊज तुमचं तुम्ही रेडी करू शकता. सो अशा प्रकारे मी माझ्यासाठी हे ब्लाऊज घेतलेला म्हणजे शिवून घेतलंय आणि मला तुम्हाला ते दाखवायचं होतं जेणेकरून तुम्हाला ही आयडिया मिळेल आणि तुम्ही सुद्धा अशा प्रकारे तुमचं स्वतःचं ब्लाऊज रेडी करू शकतो. अशा प्रकारे हे असे 4 ब्लाउजेस आहेत माझे जे रेडी झालेले आहेत. आणि मला काय असं बाहेर वगैरे जायला मिळत नाही, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे ब्लाउजेस रेडी करून म्हणजे मी स्वतःच केले, कारण मला हे आवडतं करण्याला. इनफॅक्ट ह्याच्याही पेक्षा खूप चांगली अजून क्रिएटिव्हिटी करून मी अजूनही छान छान ब्लाउजेस माझ्यासाठी रेडी करू शकते. पण तुम्ही मला सांगायचं हा मुद्दा आहे की जर तुम्ही खरंच गरबा किंवा दांडिया खेळायला बाहेर जात असाल आणि बाहेर असे छान मस्त इव्हेंट्स होतात, खूप मोठे मोठे इव्हेंट्स होतात आणि रोज जर तुम्ही रेग्युलर जाणारे असाल आणि तुम्हाला रोज रोज कळत नाहीये की काय आता घालायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला ही अशा प्रकारे पैशांची खरेदी करून उगाचच पैसे वेस्ट घालवायची गरज नाहीये. तुम्ही अशा प्रकारे स्वतःचं स्वतः घरामध्ये छान मस्त हे असे ब्लाउजेस रेडी करू शकता. इनफॅक्ट मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी माझा एक स्कर्ट नॉर्मल मी घेऊन त्याच्यावरती पण मिरर वगैरे लावून छान त्याला थोडंसं डेकोरेट करून घेतलं होतं. सो अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून घेऊ शकता आणि खूप सुंदर पॅचेस सुद्धा मिळतात, तर ते पॅचेस पण तुम्ही घेऊन ठेवू शकता. ते छान मस्त त्याच्यावर एक तर तुम्ही पेस्ट करू शकता किंवा त्याला स्टिच करून घेऊ शकता. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत. सो डेफिनेटली तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असेल त्या स्कर्ट बरोबर किंवा त्या लेहंग्याबरोबर तुम्ही मिक्स अँड मॅच करून तुमचा स्वतःचा छान मस्त गरब्यासाठी आउटफिट क्रिएट करू शकता. सो आता तुम्हाला जमलं तर तुम्ही तसं करू शकता किंवा मग पुढच्या येणाऱ्या navratri साठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे तुमचे स्वतःचे सुंदर असे ब्लाउजेस काय डेफिनेटली कोणताही आउटफिट तुम्ही छान मस्त क्रिएट करू शकता. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.